पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. उद्धव ठाकरेचं करायचं काय? या महाविकास आघाडीचं झालं काय? या अशोक चव्हाणचा झालं. पवार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
चा GR Bharatiya Janata पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी रद्द केला. महाराष्ट्रातील तरुणाची फसवणूक यापूर्वीच्या सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांना पाठबळ देणारे अशोक चव्हाण, शरद पवार यांनी केलेली होती आणि त्याचा पर्दाफाश करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांची फसवणूक केल्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जोडे मारो आंदोलनाचा या ठिकाणी कार्यक्रम भारतीय जनता पार्टी महानगराच्या वतीनं दिलीप कंदकुर्ते यांनी सर्वांनी आयोजित केलेला होता. आपण बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जोडे मारो आंदोलनाला प्रतिसाद मिळतो आहे आणि महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे आंदोलन भारतीय जनता पक्षाच्या वतीनं केले जाते.
त्यांचं सरकार होतं उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार, अशोक चव्हाण, काँग्रेस, राष्ट्रवादी उबाठाचं, त्यांच्या सरकारमध्ये नोकर भरतीचा कंत्राटीचं GR काढण्यात आलं होतं आणि हे स्वतः आपण GR काढून आज ते विरोधाची भाषा करत आहेत, त्याला विरोध करत आहेत की काल देवेंद्र भाऊंनी त्यांचा पर्दाफाश केला आणि पूर्ण प्रूफ सहित पत्रकार परिषदेमध्ये मांडणी केली किंवा यानं केलेलं पाप आहे आणि आज याचा त्यांनी विरोध करत आहेत. तर त्याचा आम्ही निषेध म्हणून यानं जे GR काढला आणि महाराष्ट्रातल्या नौजवानाला, शिक्षकावर किती अन्याय केला आणि अन्याय करत असताना सुद्धा चोराच्या उलट्या बोंबा म्हणल्याप्रमाणे ते आज आपल्या सरकारवर ताशेरे ओढायचा प्रयत्न करत आहेत. म्हणून देवेंद्र भाऊंनी काल त्यांचा पत्रकार परिषदेमध्ये प्रूफसहित त्यांचा पर्दाफाश केला. ते देवेंद्र भाऊचे अभिनंदन करण्याकरता आणि या सर्वांनी जे आपण स्वतः GR काढून त्याच्या विरोधात आज बोलून जनतेमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या निषेधात भारतीय जनता पक्षातर्फे पूर्ण महाराष्ट्रात जोडो मारो आंदोलन करण्यात आले. आज नांदेडमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष महानगरतर्फे जोडो आंदोलन करून त्याचा निषेध करण्यात आला.